इथं मी बनवत आहे मसाला पापड. तर त्यात लागणारं साहित्य टोमॅटो, कोथिंबीर, कांदा, लाल तिखट, चाट मसाला, शेव, पापड आणि मीठ. तिथे मी तवा घेतलेला आहे. जर एक चमचा तेल घातलेला आहे तर आपण पापड भाजून घेऊ थोडंसं तेल लावून. बघा, अशा प्रकारे आपला पापड भाजून घ्यायचा आहे. जास्त तेलकट नको असेल तर अशा प्रकारे तुम्ही भाजून घेऊ शकता. तर बघा, आपला पापड भाजून झालेला आहे. तर सुरुवातीला मी मीठ घालते, चिमूटभर मीठ, जास्त नाही टाकायचं. कांदा, टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर, लाल तिखट, चाट मसाला आणि शेव. तर तयार झालेला आहे आपला मसाला पापड. तयार झालेला आहे आपला मसाला पापड. खात रहा, मस्त रहा, सगळ्यात महत्त्वाचं आनंदी रहा.